शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरची 357 पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही जर इयत्ता 10वी उत्तीर्ण असाल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. अनेक विद्यार्थी विचारत असतात की सर, ग्रॅज्युएशन नंतर अनेक एक्झाम देता येतात, पण 10वी नंतर 12वी नंतर अशा काही एक्झाम आहेत की नाही? तर बघा, आधीमध्ये अशा बऱ्याचशा जाहिराती येत असतात की ज्या 10वीच्या 12वीच्या बेसवरती आपल्याला देता येतात त्या एक्झाम. आता ही पण जी जाहिरात आहे याला फक्त इयत्ता 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. 10वी नंतर तुम्ही पुढे शिकलेला असाल तरी फॉर्म भरता येईल तुम्हाला, पण किमान शैक्षणिक पात्रता इयत्ता 10वी आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे ही माहिती जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. या शासकीय वैद्यकीय रुग्णालय व महाविद्यालयासाठी ही जी परीक्षा होणार आहे यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच आपण लॉन्च केलेली आहे. या बॅचमध्ये या एक्झामसाठीचा संपूर्ण सिलेबस इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत. एका वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला ही बॅच पुन्हा पुन्हा पाहता येईल. या एक्झाम सहित बाकी सर्व सरळ सेवांना ही बॅच तुम्हाला कामात येईल. चला मग आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. ही बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप तुम्हाला अगोदर डाउनलोड करावं लागेल आणि मग ती बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे. ही आहे आपली जाहिरात. बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय छत्रपती संभाजीनगरची. या ठिकाणी बघा पदांची संख्या कशी कशी आहे. तर बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये किती पदं आहेत तर 57 पदं आहेत. कोणती कोणती पदं आहेत? चतुर्थ श्रेणी कर्मचारीची 30 पदं आहेत, आया 2 आहेत, माळी 7 आहेत आणि प्रयोगशाळा परिचर 18 पदं आहेत. त्यानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये 300 पदं आहेत. लक्षात घ्या कशी कशी आहेत ती 300 पदं. तर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचे 285 पदं आहेत, दाया 1 पद आहे, बॉयलर चालक 1 पद आहे, पानक्या 1 पद आहे, ड्रेसरचे 2 पदं आहेत, माळी 4 पदं आहेत आणि नाभिकची 6 पदं आहेत. असे 300 पदं, असे टोटल 357 पदांची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मग फॉर्म कधीपासून भरायचा आहे? तर फॉर्म भरण्याची प्रक्रिया 5 जून पासून चालू झालेली आहे. 24 जून पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे www.gmcaurangabad.com या वेबसाईटला. आता फॉर्म कसा भरावा याचा एक सविस्तर डिटेल व्हिडिओ मी घेतलेला आहे आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला तो व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ एकदा बघा आणि मग फॉर्म भरा, जेणेकरून फॉर्म भरताना कुठलीही चूक तुमची होणार नाही. मग कोण फॉर्म भरू शकतो? तर मी आधीच सांगितलं, इयत्ता 10वी उत्तीर्ण असलेला कुठलाही विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो. मग आता आजचा आपला प्रमुख विषय तो म्हणजे या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय भरतीसाठी नेमकी निवड प्रक्रिया कशी असणार आहे. तर लक्षात घ्या, 3 महत्त्वाचे टप्पे आहेत. पहिला टप्पा म्हणजे आपल्याला आधी फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे. फॉर्म व्यवस्थित भरल्यानंतर मग आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि परीक्षा देऊन चांगले मार्क्स घ्यायचे आहेत. हा दुसरा टप्पा आहे. आणि त्यानंतर आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार, झालं, डायरेक्ट सिलेक्शन आहे. ही एक एकदम इझी प्रोसिजर आहे. मग सगळ्यात महत्त्वाचे, आता फॉर्म भरून झाल्यानंतर पुढचा टप्पा म्हणजे काय? परीक्षा द्यायची आहे. परीक्षेत चांगले मार्क्स आले की आपलं डायरेक्ट सिलेक्शन. जाणून घेऊया आपण टप्प्याटप्प्याने. बघा, परीक्षेचं स्वरूप कसं आहे, तर परीक्षा आपली जी आहे ती त्याच्यामध्ये आपल्याला 100 प्रश्न असणार आहेत. लक्षात घ्या, किती प्रश्न आहेत, 100 प्रश्न आहेत. एक प्रश्न 2 मार्काला आहे, अशी आपली 200 मार्कांची परीक्षा होणार आहे. मग 100 प्रश्नांचं जे वर्गीकरण आहे ते 4 गटामध्ये केलेलं आहे. पहिला गट आहे मराठीचा. मराठीला 25 प्रश्न 50 मार्क, इंग्रजी 25 प्रश्न 50 मार्क, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 मार्क आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित 25 प्रश्न 50 मार्क. म्हणजे एक प्रश्न 2 मार्काला आहे हे इथे आपल्याला समजतंय. बघा, अशा पद्धतीने इथे 100 प्रश्न आहेत 200 मार्कांसाठी. म्हणजे कुठल्याही सरळ सेवेला जो पॅटर्न असतो तोच पॅटर्न या ठिकाणी आहे. आणि पेपर सोडवायला आपल्याला तब्बल 2 तासाचा कालावधी मिळणार आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे सांगायची झाली तर या जाहिरातीमध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीमचा उल्लेख नाही, म्हणजेच नकारात्मक गुणपद्धती इथे दिलेली नाही. त्यामुळे आपल्याला संपूर्ण पेपर आपण छान पद्धतीने सोडवू शकतो. ठीक आहे. आता एक्झामच्या अगोदर जर काही TCS कंपनीने काही किंवा एक्झाम घेणाऱ्या कंपनीने जर नोटिफिकेशन काढलं की बाबा निगेटिव्ह मार्किंग असेल तर त्या वेळची गोष्ट, पण अजून तरी निगेटिव्ह मार्किंग नाही. चला, मग अशा पद्धतीने इथे आपल्याला 2 तासामध्ये 100 प्रश्न सोडवायचे 200 मार्कांसाठी. मग परीक्षा ही ऑनलाईन असणार आहे, कम्प्युटर बेस असणार आहे. परीक्षेचा प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ म्हणजे एक प्रश्न 4 पर्याय असतील, आपल्याला योग्य पर्याय टिक करायचा आहे. आणि प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नाला किती गुण असतील, 2 गुण असणार आहेत. बघा, आता त्यांनी थोडंसं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, जे आपण आता समजून घेतलं तेच त्यांनी इथे सांगितलेलं आहे की सदर पदासाठी परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 10वीच्या लेवलचा असेल. मराठी व इंग्रजी या विषयात प्रश्नपत्रिकेचा दर्जा माध्यमिक शालांत परीक्षेचा राहील. म्हणजे तुम्हाला जे प्रश्न येणार आहेत ते 10वीच्याच लेवलचे येणार आहेत, त्याच्यापेक्षा जास्त काठिण्य पातळी नसणार आहे. सदर परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व अंकगणित बौद्धिक चाचणी या विषयावर प्रश्नांकरता प्रत्येकी 50 गुण ठेवून 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल, जे आता आपण सगळं व्यवस्थित समजून घेतलेलं आहे. मग आता तुमच्या मनात एक प्रश्न आहे, तो म्हणजे काय की मराठी व्याकरण आपल्याला माहिती आहे, इंग्रजी व्याकरण माहिती, पण सामान्य ज्ञानमध्ये नेमकं काय विचारलं जाईल? तर लक्षात घ्या, सामान्य ज्ञान जे आहे त्याच्यामध्ये शक्यतो जास्तीत जास्त प्रश्न हे मागच्या 6 महिन्यामध्ये किंवा मागच्या 8 महिन्यामध्ये घडलेल्या चालू घडामोडी ज्या आहेत त्याच्यावरती प्रश्न असतात. मग काही महत्त्वाच्या व्यक्तींचं निवड असेल, काही महत्त्वाच्या व्यक्तींचं निधन असेल, काही निवडणुका असतील, काही पुरस्कार असतील या अनुषंगाने, किंवा काही खेळांच्या स्पर्धा असतील, याच्यावरती प्रश्न असतात. आणि बेसिक लेवलचे प्रश्न आपण ज्या शहरामध्ये पेपर देणार आहोत त्या शहराबद्दलचे प्रश्न, म्हणजे छत्रपती संभाजीनगरची ही जाहिरात आहे तर त्या जाहिरातीच्या अनुषंगाने म्हणजे त्या शहराचे प्रश्न, थोडासा इतिहास एकदम बेसिक, थोडासा भूगोल, राज्यशास्त्र या अनुषंगाने प्रश्न या सामान्य ज्ञान विषयामध्ये असतात.
आणि अंकगणित बौद्धिक चाचणी आपल्याला माहितीच आहे. तर अशा पद्धतीनं ही माहिती आपण घेतली. आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी. काय मुद्दा आहे की जर मग आता आपल्याला सिलेक्शन आपलं झालं पाहिजे असं वाटत असेल तर किती मार्क्स आपल्याला घ्यावे लागतील? तर लक्षात घ्या, आता या ठिकाणी 200 मार्काची आपली परीक्षा आहे. 200 पैकी तुम्हाला एक मी आवर्जून सांगेल, 200 प्रश्न म्हणजे 200 मार्क म्हणजे 100 प्रश्न आहे. 100 प्रश्नापैकी किमान 80 प्लस प्रश्न आपले बरोबर कसे येतील हा प्रयत्न आपण केला पाहिजे. आता 80 प्रश्न म्हटलं तर मार्क होतात 8 दुने 16, 160 मार्क होतात. पण लक्षात घ्या, स्पर्धा आता वाढलेली आहे, बरेचसेच मुलं पूर्ण वेळ अभ्यास करतायत. शेवटी सरकारी नोकरी आहे, कायमस्वरूपी नोकरी आहे, समाजात मान सन्मान देणारी नोकरी असल्यामुळे कॉम्पिटिशन पण थोडं जास्त असतं. त्यामुळे आपला प्रयत्न असा असला पाहिजे, मी असं म्हणेल की 160 म्हणण्यापेक्षा आपला 170च्या वरती स्कोर कसा जाईल हा प्रयत्न आपण केला पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच जवळपास आपले 80 पेक्षा जास्त, म्हणजे मी तर म्हणेल 85च्या आसपास किंवा 85 पेक्षा जास्त प्रश्न कसे बरोबर येतील हा प्रयत्न आपण जो आहे तो इथे केला पाहिजे. ठीक आहे, चला मग आता पेपर झाल्यानंतर मग आपल्या गुणवत्ता यादी लागेल. ठीक आहे, मग ह्या गुणवत्ता यादीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला मार्क्स आले पाहिजे. मार्क्स चांगले असतील तर मग आपलं पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. आता एक गोष्ट आणखी लक्षात घ्यायची आहे की इथे एक त्यांनी नियम, शासन निर्णय आहे, एक नियम त्यांनी सांगितलाय. बघा काय नियम आहे तो, गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. आता हा एक महत्त्वाचा नियम लक्षात ठेवायचा. त्यांनी काय सांगितलंय, एकूण गुणांच्या 45%. आता 200 मार्काची परीक्षा आहे, त्याच्या 45% म्हणजे 90 मार्क होतात. तर त्यांचं म्हणणं असं आहे की किमान 90 मार्क तुम्हाला घ्यावेच लागतील तरच तुमचा पुढे मेरिट लिस्टसाठी विचार होईल, तर तुमचा सिलेक्शन लिस्टसाठी विचार होईल. लक्षात घ्या, आता 90 मार्क मिळाले म्हणजे सिलेक्शन झालं असं नाही, पण त्या सिलेक्शनच्या यादीमध्ये तुमचं नाव यावं असं तुम्हाला जर वाटत असेल, तुमचा विचार व्हावा, शेवटी तो विचार होतो मेरिटवरती, लक्षात घ्या. पण त्या मेरिटसाठी तुमचा विचार व्हावा तर किमान तुम्हाला 90 मार्क असणं गरजेचं आहे. 90च्या खाली तर विषय संपला, ते बाद होतात ह्या प्रक्रियेतनं. पण सिलेक्शनसाठी त्या मेरिट लिस्टमध्ये तुमचा विचार व्हावा यासाठी किमान तुम्हाला 45% मार्क म्हणजे 200 पैकी 90 मार्क घेणं आवश्यक आहे, हे लक्षात घ्या. शेवटी अंतिम निवड जी होते ती तुमच्या मेरिटनुसार होते, हे लक्षात घ्या. आता हे सगळं झाल्यानंतर मग शेवटचा टप्पा असतो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा. मग डॉक्युमेंटमध्ये आपल्याला काय काय द्यायचं आहे तर लक्षात घ्या, 10वीचं तुमचं जे बोर्ड सर्टिफिकेट आहे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यावरती आपल्या नावाचा पुरावा असतो, वयाचा पुरावा असतो आणि शिक्षणाचा पुरावा असतो. ते एका डॉक्युमेंटवरती हे तिन्ही गोष्टी होतात. त्यानंतर ज्या कॅटेगरीमधनं आपण फॉर्म भरलाय त्याचा दाखला म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट. आता हे सगळं ओरिजिनल तुम्हाला तिथे सबमिट करावं लागेल. कधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. ओरिजिनल ते सगळं चेक करतात आणि झेरॉक्स ते ठेवून घेतात, ओरिजिनल आपल्याला परत देतात, पण ओरिजिनल तुम्हाला हे सगळं घेऊन जायचं आहे. तुम्ही जर EWS मधनं फॉर्म भरला असेल तर EWSचा दाखला, तुमच्याकडे नॉन क्रिमिलियर, आता SC ST सोडून बाकी सगळ्यांना नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट लागतं. जर तुम्ही आरक्षणाचा लाभ घेत असाल तर नॉन क्रिमिलियर हे चालू आर्थिक वर्षातलं लागणार आहे, तेव्हा नॉन क्रिमिलियर तुम्हाला लागेल. त्यानंतर तुम्ही दिव्यांग असाल तर त्याबाबतचा दाखला, तुम्ही माजी सैनिक असाल तर त्याबाबतचा दाखला, तुम्ही खेळाडू असाल तर त्याबाबतचा दाखला, प्रकल्पग्रस्तामधनं फॉर्म भरला असेल, भूकंपग्रस्तामधनं फॉर्म भरला असेल, अंशकालीनमधून फॉर्म भरला असेल तर त्याबाबतचा दाखला तुम्हाला लागणार आहे, ओरिजिनल, लक्षात घ्या. SSC नावात बदल झाल्याचा पुरावा. आता 10वीच्या सर्टिफिकेटवर जे नाव आहे ते नाव आणि आत्ताचं नावामध्ये बदल झाला असेल, महिलांच्या बाबतीमध्ये ह्या गोष्टी जास्त घडतात लग्न झाल्यानंतर, तर नावात तुमचा जर काही बदल असेल तर तुम्हाला एक गॅझेट करून घ्यावं लागेल, हे लक्षात घ्या. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे, राज्याचा रहिवासी असल्याचा पुरावा. ठीक आहे, अनाथ असाल तर त्या संदर्भातला दाखला. आणि मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे काय, आपल्याला शाळेमध्ये मराठी हा विषय असतो, 10वीला मराठी हा विषय असतो, त्यामुळे वेगळं काही द्यायची गरज लागत नाही. अशा पद्धतीने आपलं होतं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तर सगळ्यात आधी फॉर्म चांगला भरा, व्यवस्थित फॉर्म भरा, परीक्षेचा खूप चांगला अभ्यास करा, चांगले मार्क्स घ्या आणि नंतर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. ह्या 3 टप्प्यामधून आपल्याला जावं लागतं प्रामुख्यानं. आता शेवटी काय आहे तर परीक्षेत चांगले मार्क घेतले तरच निवड होणार आहे. ठीक आहे, कारण डॉक्युमेंट आपल्याकडे असतातच सगळे, फॉर्म पण आपण व्यवस्थित भरतो, पण सगळं डिपेंड करतं परीक्षेतील मार्कांवर. मग आता या परीक्षेमध्ये आपल्याला खूप चांगले मार्क्स मिळाले पाहिजे, तर यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्याकडे प्रॉपर पुस्तकं असले पाहिजे. मराठी, इंग्रजी, मॅथ, रिझनिंग, GK, GS. शेवटी पुस्तकं कोणती वाचायची यावरती एक वेगळा व्हिडिओ मी घेतो, पण प्रॉपर पुस्तकं तुमच्याकडे असले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही शिस्तबद्ध पद्धतीने दररोज किमान 6 ते 7 तास अभ्यास हा तुमचा झाला पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त केला तर खूप चांगलं, पण किमान 6-7 तास अभ्यास तुम्ही रोज केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रॉपर किंवा योग्य गायडन्स घ्या. आता इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास तुमचा व्हावा, तुम्हाला प्रॉपर गायडन्स व्हावं, तुमच्याकडे प्रॉपर नोट्स उपलब्ध व्हाव्या, या दृष्टीनं एक आपण या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय भरतीसाठी एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध केलेली आहे. या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. हा संपूर्ण सिलेबस अत्यंत सोप्या साध्या भाषेत शिकवलेला आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला बॅच बघता येईल आणि या एक्झामसहित बाकी सर्व सरळ सेवा एक्झामला सुद्धा तुम्हाला या बॅचचा फायदा होणार आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा आणि अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या एक्झामचे अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.